नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
भोजापूर ऑटो असोसिएशन लर्नेट स्किल अँड कॅस्ट्रॉल एकलव्य ट्रेनिंग प्रोग्राम याचे संयुक्त विद्यमाने भोसरी येथे BS4 गाड्यांचा ट्रेनिंग प्रोग्रामचे आयोजन. भोजापूर ऑटो असोसिएशन लर्नेट स्किल आणि कॅस्ट्रॉल एकलव्य ट्रेनिंग प्रोग्राम यांच्या संयुक्त विद्यमाने भोसरी येथे BS4 गाड्यांचा ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ट्रेनर श्री विनोद पटवा सर, भोजापूर ऑटो असोसिएशन अध्यक्ष श्री दिलीप गोरडे, असोसिएशन पदाधिकारी शरद पाटील, सुरेश यादव, रवी किसन, श्रीकांत जाधव, दत्तात्रय होंडे, संतोष डावरे तसेच 50 गॅरेज मालक हजर होते. सदर ट्रेनिंग 20 दिवस रोज संध्याकाळी चालणार आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले.
लाल वायर लावा. दिसती का? का लाईट लावू? लाईट इकडे बघा, काय आलं? बॅटरीचं व्होल्टेज आलं का? आलं का नाही? याचा अर्थ काय सांगा बरं, कोण सांगा? लाल वायर काय आहे? जाणारी वायर ओके आहे. विषय संपला का? आता ही अर्थिंग आणि ही अर्थिंग एक आहे की नाही? नाही, अर्थिंग सगळे एक, सगळे शेवटी इथंच अमरधाम. हेच इथं लाव बरं. हिरवी वायर, पहिली वायर इकडची हिरवी. बघा बरं काय दाखवते, दाखवते का? काय दाखवते? बॅटरीचं व्होल्टेज. म्हणजे याचा अर्थ काय, आपण पहिले हिरवी आणि पांढरी लावली. आता पांढरीची वायर काढायची, कुठे टाकायची? लालला टाकायची. हिरवी तिथंच ठेवायची अर्थिंग. हे करून जर त्यांनी बॅटरीचं व्होल्टेज दाखवलं कुठं? इथं, तर याचा अर्थ काय झाला? जाणारी वायर बी ओके आणि अर्थिंग बी संपलं ना राव. राहिला आर. तुमचं हे चेक झालं की नाही झालं? का नाही झालं? काय काय चेक झालं? कॉईल चेक झाली, येणारी वायर चेक झाली, जाणारी वायर चेक झाली आणि अर्थिंग चेक झालं. काय केलं आपण पहिले? हे 200वर लावलं, पांढरी आणि हिरवीला जोडली, गाडी स्टार्ट केली, व्होल्टेज वाढतं का बघितलं, गाडी बंद केली, याला 20वर घेतला आणि ही पांढरीतली वायर काढून लालला लावली, हिरवी तशीच ठेवली. इथं बॅटरीचं व्होल्टेज दाखवत आहे, जाणारी वायर अर्थिंग काय आहे? ओके. हे एक मिनिटात कार्यक्रम होईल का नाही होईल? होईल का नाही होईल? इथं कुठे गेलो मी? काय बदललं? आता आपण त्याच्यात इथं येत नाही, पण इथं येतं का नाही? आराम चांगला आहे की नाही चेक करू शकतो तुम्ही. कसं करायचं ते सांगतो. लावा इथं, हे अर्थिंगला लावा आणि ही लालला लावा. मागा जसं बॅटरीचं व्होल्टेज बघितलं की नाही आपण इथं? हे बघा, आलं का? आता गाडी चालू.
करा रे. हे बघा, आलं का कार्यक्रम? Okay, RR okay.
ते तर आपण इथं पण चेक करू शकतो.
काय म्हणतो मी, इथं नाही दाखवत. आपण रूममधल्या नळाला पाणी बघतोय, येत नाहीये, तर आपल्याला टाकीचं मेन कॉक चालू आहे की नाही बघितलं पाहिजे की नाही? का उगाच इकडे नळ बदलत बसणार? नाही येतं पाणी, नळ बदल, नळ बदल. पहिले कॉक चालू आहे की नाही बघावं लागेल की नाही? मग हे कॉक चालू आहे की नाही बघितलं, इथं येत आहे. मग पुढं कुठं काय आहे ते तुम्ही बघत बसा की ही वायर कुठं बारकी दोनच तारीवर राहिली आहे का काय असेल ते. पण RR okay की नाही हे काय झालं इथं कन्फर्म झालं. आलं का लक्षात? इथं तुम्हाला दिसत नाही तर इथं RR गेला का वायरीत काय प्रॉब्लेम आहे का दुसरी वायर आहे टेकती कंटिन्युटी इथं दाखवते, पण दुसरी वायर इथं आर्थिंग चॅसीला होती का नाही हे थोडी वरून कळणार. मग इथं दाखवत नाही पण इथं दाखवतो, म्हणजे RRचा प्रॉब्लेम संपला. म्हणजे A to Z part check झाले की नाही झाले?
भोसरी विभाग प्रतिनिधी युसुफ शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.